नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला, आज म्हणजे रेसिपी काय बनवली नाही,
अच्छा.
बनवले म्हणजे जेवण, पण रेसिपीला पकडायला कॅमेरा नव्हता. पप्पा लवकरच आज साईटवर गेलेले आणि जरा काम होतं आणि लवकरच तुम्हाला माहीत पडेल काम. आता थोडं कामं हातात धरलेत आणि कामं खूपच चांगलेच आहेत आणि तुम्हाला पण माहीत पडेल. काहीतरी 2-3 वर्ष झालं आपलं सगळं नुकसानमध्येच होतं, पण ह्या वर्षी म्हटलं काहीतरी आपण बनवावं थोडं नवीन काहीतरी, नवीन काहीतरी.
नवीन नवीन काहीतरी.
आता चालू आहे आमचं नवीन काहीतरी. तर धावपळ भरपूरच आहे सकाळी उठून आणि चांगले धावपळ आहे भरपूर आणि कामं पण लवकर लवकर हे होतात माझे. साईटवर जरा जास्त जाते, तर पहिले कसं लवकर जात नव्हती, आता जरा रोज कामाकडे लक्ष द्यायला चालू केलं आहे भरपूर.
मग लक्ष दिलं तरच होईल ना.
हा ना, करावाच लागेल.
लक्ष नाही दिलं तर काय?
लक्ष्मीनेच लक्ष्मी येते, ते पण खरं आहे.
मग
आणि बनवू आपण काहीतरी आता किट्टूसाठी चांगलं काहीतरी नवीनच बनवते.
त्याच्यासाठी काहीतरी बनवून ठेवायचं.
हा ना, त्याच्यासाठीच आता आपलं तर आपल्या म्हणजे तेव्हा धावपळ गेली, लहान पोरं आहेत आपले, आपले परिवार होता तो, पोरीला मोठं करणं, शिक्षण करणं, पोरांचं शिक्षण करणं, याच्यातच आता परत म्हटलं चला आता तीच धावपळ आपण परत किट्टूसाठी करू.
हां. आता हा एक आहे. हां.
तर आम्ही आता ते मनावर धरलं आहे की आता परत आपण किट्टूसाठी ती धावपळ करावा लागेल. आणि कारण की आता काय 47 वय चालू आहे माझं, आता पुढच्या मेपासून 48 लागेल. आता काय जेवढी धावपळ होईल तेवढी करू शकतो, जास्त तर होऊ शकत नाही. आणि हा ना, जास्त तर नाही होऊ शकत, पण मग कामाकडे लक्ष दिलं तरच कामं होतील ना.
जास्त काय करायचे आता? हां.
तर भरपूर कामाकडे लक्ष आहेत आता. आणि बाळ माझं ते पण चांगलं वागतंय आता थोडंसं, फक्त खाण्याबद्दल थोडा नखरा करतंय, जेवणाबद्दल.
त्या खाण्याचं, हां, जेवणच खात नाही.
हा, जेवणाबद्दल थोडंसं हे चाललंय. ते मोबाईलमध्ये बघतंय ना काही काही, तर नवीन नवीन सांगतं, मागतो. नाही तर पहिले कसं मागच्या याच्यात चांगलं चाललं होतं, व्यवस्थित खायचं, घरचंच सर्व खायचं. पण आता थोडंसं ते मोबाईलमध्ये बघतंय लगेच बाहेरचं बोलतंय काहीतरी आण, आणि मग मी काय बाहेरचं देत नाही. आणि बाहेरचं दिलं तर आजारी पडायची भीती वाटते, लेकरांना सवय पण लागत नाही.
नाही, बाहेरचं देऊच नाही.
कसं आहे, आपण जे घरात बनवतो वांग्याची भाजी, त्याने वांग्याचीच खाल्ली पाहिजे. फ्लावर तर फ्लावर, म्हणजे ते त्याला सवय लागते भाज्याची. मोठं चालून काय होतं, पोरं हे करतात भाज्या नाही. माझे पोरं कसे सगळ्या भाज्या खातात, पहिल्यापासून मी सगळ्या भाज्या शिकवल्यात खायला, त्याच्यामुळे ते सगळ्या भाज्या खातात, असं नाही. आणि मग काही कसं नुसतं डाळ भात डाळ भातच, तसं नको आहे.
हां.
डाळ भात पण खा तुम्ही, पण सगळ्या भाज्या पण खाल्ल्या पाहिजे. हा, ज्वारीची, बाजरीची चपाती हे सगळंच खाल्लं पाहिजे.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही चाललं खायचं.
हा, त्याला तर सकाळी मी 2 चपाती बनवते, तूप लावून मस्त रोल करून चपाती देते सकाळी सकाळी माझ्या कामावरपर्यंत तो खातो थोडंसं खेळत खेळत. आणि मग थोडंसं दूध चपाती पण देते त्याला मी, दूध आणि चपाती थोडंसं मग बसून त्याला खाऊ घालत असते. पण भाज्या खायला थोडा नखरा बनवतोय आताशी. आता <laughs> तिखट खायलाच पाहिजे ना तो नॉर्मल, असं नाही ना.
भाजी म्हणजे त्याला तिखट लागतं. <chuckles>
मग आपण काय त्याला एवढी थोडीच भाजी देतो, आपण त्याला एवढीशीच अर्धा चमच देतो.
हां, थोडंसं चव, त्याला चव लागली का मग खाईल ना तू.
आला बघा,
माझ्या बाबाने टोपी आणली.
तुझ्या पप्पानी आणली,
टॉपी आणली? कोणी आणली?
पप्पाने आणली माझ्या.
माझ्या पोलानी आणली.
आणि मी आणली ती का?
हा हा.
मी आणली? खाल्ली किती?
आणि दादा आणि तुम्ही काल मला ऑफिसला किती त्रास दिला तुम्ही सांगा.
किती किती किती?
लय लय त्रास दिला ना? मग आज पण देणार?
नाही.
आज नाही देणार?
नाही.
कसं नाही देणार?
कारण तो आज इथेच थांबणार आहे.
आज तू घरीच थांबणार आहे.
नाही.
काल माझे पाय एवढे दुखत होते तरी पण हा एवढा पळायचा, ते याच्यावर यायचे काय बनाना ते, आई मला हे घे, द्राक्ष द्राक्ष घे बरं, ते गाड्यावर दर याच्यावर येतात तिथे ते.
मग तू तर म्हणलं नाही देणार. खाऊन घे ते. खाऊन घे, खाऊन घे.
पप्पाला आले ना.
हा आंबट असतात ना, सगळं दे बरं.
हा, खाऊन घे, खाऊन घे.
हे दिलं टरबूज, बोलला घेच मला घेऊनच दे. घेतला तिकडे बरं हे नाही, चाकू नाही कट करायला.
कलिंगड दिलं ते.
एवढा त्रास मला, आताच्या आताच कट करून दे मला, आताच्या आताच. मग
घे, खाऊन घे, खाऊन खाऊन घे ते.
बाबा, ऑफिसमध्ये चाकू आणला होता
हां हा ते टरबूज कापायला.
मग काय करणार, मागावं लागला पप्पाला तिकडे जाऊन टरबूज कापायला.
दुकानातून.
खाऊन घे ते, खाऊन घे.
आणि मग खाल्लं तो, मग त्याने खाल्लं. आता त्याला घरी ठेवून जाणार आहे मी आज.
नाही.
काय नाही नाही बाळा, पप्पा नाही नाही, पप्पा बरोबर मस्त खेळायचं.
नाही, ऑफिसला येते का?
मला तू त्रास देतो ना.
हा, तिकडलं थंडी थंडी वाजते तिकडलं, मग जातो थोडा.
नाही, नाही देत मी.
थंडी काय एवढी नाही. नाही देत त्रास, तू देतो त्रास मला. इकडे येऊन सांग, इकडे येऊन सांग, इथं उभा राहून सांग.
नाही नाही, लय पळतो बाबा तो.
मग जाऊ दे, मग जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे, चल. नाही नाही.
मग आता मी ते त्रास देत.
आई आला.
हा तू आला पण मला तू किती त्रास देणार सांग बरं तू. चला तर आता चहा वगैरे पितो आणि मस्त निघतो.
ओय, हात बंद आहे.
चाय पिलाय तुम्ही? चहा ठेवला?
चहा ठेवला.
मला वाटलं तर ऑफिसमध्येच बनवला असता.
मग घे नाही इथं पार्सल.
हा बंद हे करून घ्या मग. काय थर्मसमध्ये आपण पिऊ थोडा थोडा. आता घ्या थर्मसमध्ये टाकून, काय नाही.
बोलले मी.
हा काय
पप्पाला पता नाही चलला. विद्युत पूल आहे मी.
कोण आहे तू?
विद्युत पूल.
दितफुल.
हा.
आणि पप्पा?
पप्पा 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 सुपर हिरो, सुपरमॅन,
पप्पा हा अच्छा. आणि मी?
कॅप्टन,
मी हमेशा कॅप्टनच असते बाबा. कॅप्टनला लय काम सांभाळावं लागतात. कॅप्टन नको बाबा मला, कुठलं तरी दुसरं दे. लय कंटाळा आहे कॅप्टनला मी.
स्पायडरमॅन.
चेअरमॅन हो का?
आणि शाळेत
मग काय करू मी?
आई आता फुलं द्यायला सगळे पोलीस लायला ते काही मागं आला मी.
हा हा अच्छा, किती मागं जातो आणि किती पुढे येतो?
आता शुम शुम
आणि आत्याला व्हिडिओ कॉल मध्ये कसा डिशम डिशम करतो?
शंख
कोमल आत्याला कसा हे करतो?
शंख.
असं करतो.
ओ शाले ले पडला मी.
आले पल्लाले माझ्या लागलं तुला.
उली दागला मला.
अरे पल्लाले बाबले, कितीच मस्त झालं बाबा माझं बाळ आता कितीच.
आई एक मॅन एक जागून सोबत तुम्ही.
हा हा दाखव ना. बस ना, बस ना. हा आया नाही पल्ला तसं करायचं नाही दादा, पडत
पडला.
तसं करायचं नाही, लागत आहे डोक्याला.
असतं एखाद्या दिवशी कुठं पल्ला.
ओ जगात ते करतो.
कोण?
नाही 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 नाही, काय नाही, तसं करायचं नाही, मस्ती करायची नाही, तुला सांगते मी.
तू.
तस.
तू ना बॉल खेळा पप्पा बरोबर, पप्पा बरोबर बॉल खेळा दादा.
आई बोल तू, तुझ्या तोंड मला बोल.
आणि पप्पा तुला घेऊन येईल. नको ले माझ्या तोंडावर काले आले बाबले.
<laughs>
आ, दिला बाई, दिला.
ये.
जिंकला दादा.
शाले दिला.
मस्त दूध गीत पिऊन सगळं काही करून मग पप्पा बरोबर नंतर या ऑफिसला. हा सोना, नंतर या साईटवर, आपण साईटवर मग.
बरं का?
हा तोंड हातपाय फ्रेश होऊन सगळं काही करून. हा तर पप्पा बाबा मी जातो. हा सोना, हा बाय बाय.
हां, बाय बाय कर.
आई पळत पळत जातो
हा, पळत पळत जातो.
मी पळत पळत जाऊ, मी पळत पळत जाते.
घरी पळत जा.
बरं बरं, गाडीवर पळत जाते. हा बरं, हा बाय बाय.
बाय बाय कर.
Bye bye
पप्पा
हा,
टाटा.
एक पप्पा, एक पप्पा, एक पप्पा
पा दे पा.
उचलून दे मला.
उचलून
<laughs>
एक पप्पा ले बाबा, पोत भरला आता. आता आईचं लय पोत भरला. हा सोना जा.
एवढी
झाडू मारला का ग तू मग?
मारला पण किट्टूचा पतंग बघा का इथंच राहिलाय. 3 पतंग घेतलेले, 3 उडवले.
अरे देवा,
आता इथं राहू द्याच मला.
त्याने एक फाडला, एक गाडीमध्ये अजून एक फाडला आणि एक गाडीत आहे.
आ अच्छा राहू द्या मा बाळाचा इथेच. म्हणलं त्याचा वाला इथेच पतंग राहू द्या, कारण की झाड वगैरे मारलाय बसली पाय दुखत होता.
एक
आणि काम चालू केलंय थोडंसं.
काम चालू केलं बाबा, बरं झालं ते.
हा ना, काम चालू केलंय थोडंसं, बनवतोय थोडं मस्तपैकी, दाखवू तुम्हाला बनल्याच्या नंतर.
हा ना, बनल्याच नंतर तुम्हाला सगळं सरप्राईज राहील. <laughs> बरं का?
नाही सगळं चांगलंच तुम्हाला दाखवू आम्ही.
हा
तसं शिर्डीला पण आपली जमीन आहे ना, तिथं पण बनवायचं आहे आपल्याला, चांगलंच बनवायचं आहे. बघू तिकडं पण प्लॅन चाललाय जाण्याचा, तर कधी होते जाणं काय माहिती.
हा, तिकडे जाऊन येऊ मग.
बघू आता पहिले हे कामं संपावं लागतील. तुम्ही इकडं थांबा, मग मी तिकडे जाईल.
मी थांबतो इथं, तुम्ही जाऊन या आणि तुम्ही आले का मग मी जाईन.
हा विशाला, हा तुम्ही जा चला.
हां
आणि थोडं आपलं गावची पण थोडं एक आम्हाला थोडंसं आहे आमचं,
हां,
पप्पाच्या पप्पांची प्रॉपर्टी थोडी, तिकडे पण जायचं आहे आम्हाला. तिकडे म्हणजे खूप दिवसाचं जायचं आहे जायचं आहे पण जाणंच व्हायना.
जाणंच व्हायना, काय करायचं?
चालू आहे तिकडे आता. ते तिकडे पण लक्ष द्यावं लागेल. ते आहे देऊळगाव राजामध्ये. कुठलं गाव आहे, काय गावाचं नाव आहे?
देऊळगाव राजा.
हा देऊळगाव राजा आहे. तिकडे आहे पप्पाच्या पप्पाची थोडेफार जमीन, तर तिथे पण आम्हाला नावचं करायला जायचं आहे.
हां,
तर मग जाऊ ना लवकरच आता. मग पहिले मला वाटतं तुम्हीच जाणार, आम्ही थांबू.
मग इथं कोण थांबन?
हा ते पण आहे. इथं कामावर लक्ष द्यायला, कारण की बाळ असतं ना, इतकं होतच नाही ना आमच्याकडं.
इथं पाहिजे ना कोणी.
एवढं लक्ष द्यायला सकाळी किती वाजता उठू, उठवलं तर रात्रीचं झोप नाही, दिवसा झोप नाही, आणि तो उठत नाही ना.
तो उठत नाही ना मग लवकर.
बाळाचं काय, त्याची झोपीचं हे करू का, आताच झोपन बाळ, नंतर काय, नंतर स्कूल वगैरे मोठा होत चालला की.
हां,
आणि स्कूलमध्ये पण ॲडमिशन केलं एवढे मोठे 25-26 हजाराचं, आणि तो किट्टूच थोडा त्रास देतोय. जाऊ दे, त्याचं लहान वय अजून, जाईल तो.
लहान वय आहे, त्याला काय कळत अजून.
हा जाईल तो, पण पाठवते आता त्याला मी शाळेत. त्याला बोलली आता बरं झालंय, आता तू जा रोज शाळेत, असं बोलली त्याला. तो बोलला हो आता रोज स्कूलला जाईल. कारण
पण तो त्याला बोललो ना, चल बरं आपल्या शाळेत, सुट्ट्या लागलेल्या आहे गणपतीच्या, म्हणजे गणपती अजून गेलेच नाही त्याच्यावाली. <laughs>
सुट्ट्या बोलतोय मला असं.
सुट्ट्या लागल्या, सारे पोरं शाळेत जातात आणि हा आहे ना सुट्ट्या लागल्या म्हणतो.
हा ना, सुट्ट्या लागल्या म्हणतोय. नाही, त्याला आता पाठवायचंय, त्याला हे करावं लागेल उद्यापासून लवकर झोपू घालायचे. कुठलाही प्रयत्न करून लवकर झोपू घातला का लवकर उठेल.
तो झोपतच नाही लवकर, त्याला सवय पडलेली ती.
नाही नाही, त्याला सवय चांगली हे करायची. आता लहान बाळ आहे ना अजून, काय 3 वर्षाचं तर आहे बाळ, काल एवढं एवढं मोठं नाही.
अरे 12 12 साडेबारा बारापर्यंत झोपायचं नाही.
आणि एवढं मोठं नाही बाळ, ते लहानच आहे. थोडंसं असं वाटतं की थोडंसं दिमाग थोडा होऊ द्या व्यवस्थित. पहिले कसं आपल्या मुलाला आपण 6-6 वर्षात टाकलेलं आहे, पण आता कसं आहे, हा ना, 5 वर्षात 6 वर्षात असं टाकलेलं आहे, पण आता नाही ना तसं चालत.
हा, 5 वर्षात 6 वर्षात नाही.
आता आपल्याला हा मध्ये नाही सगळं, आणि तेच बरं आहे.
आता पार बालवाडी आणि अंगणवाडी आणि ते लय मोठं निघालेले आहे.
लेकरांना आतापासून सवय चांगली असते माहिती आहे का, म्हटलं चांगली असते.
सवय लागते. हा,
तसं तो झालाय आता, आहे जाईल तो. विशालला बोलले आता त्याला सोडत जा, ब्लॉक काय घेता येत नाही तो शाळेत.
तर पहिलं कसं होतं, पहिलेच्या पहिले टाकायचे तर पहिलेला मास्तरला जो थोडा तकलीफ होत होती शिकवायला.
हा <laughs> शिकवायला आता तकलीफ नाही बरोबर बरोबर.
आता कसं आहे, आता तकलीफ नाही मास्तरला शिकवायला.
आता त्याला पूर्ण फळाचे नाव येतात, पूर्ण इंग्लिशमध्ये बोलतोय. काल जेवढे फळवाला जात होता माणूस इकडनं सगळ्या फळांचे नाव सांगत होता मला इंग्लिशमधून, आई हे घे, आई ते घे, आई ते सगळं काही.
हा,
1 hour later.
मग मी काय करू त्याला, तर तो सांगितलं नाही जेवढं सांगितलं.
मग तुम्हाला मी लसूण सांगितला होता,
अगं जेवढं माझ्या मनात रेकॉर्ड केलं ना तो सांगितलेलं.
तुम्हाला मनात काय मन में रखो असं थोडं. तुम्हाला मी सगळं हे केलं होतं, सांगितलं होतं. तुम्ही टमाटे परत परत आणले, टमाट्याचं काय गरज होती एवढी सांगा बरं. टमाटे आणले, हा टमाटे होते, टमाटे कसं काय नव्हते.
अगं टमाटे नव्हते ना मग.
हे टमाटे बघा, तुम्हाला दाखवते, थांबा काढते मी इकडे सगळा पसारा करून ठेवलाय.
आता मी पाहिलं नाही का रे मग मी किचन मध्ये कशाला जाऊ?
हा हे बघा, हे बघा बरं टमाटे, एवढे टमाटे ते फ्रीजमध्ये.
अर यायला उगाच टमाटे आणले मी.
हा एवढे टमाटे तुम्ही परत टमाटे आणले.
हे बा, मी लसूण आणायचं टमाटे आणले आहे ना.
आणि हे मी घरी आले तर 8 वाजता आले मी, तुम्ही लेट आलात, भाजीला गेलात तर कोमल आणि बॉबी आली होती,
आले ते तर मग मला खाली भेटले ते.
तुम्हाला खाली भेटले.
हा, तर बॅगी घेऊन विशाल पण होता.
काय म्हणलं थांब आता म्हणलं. मग विशाल गेलाय बबलीकडे सोडायला त्यांना. त्यांना म्हणलं थांबा इकडं, तर ते बोलले की आम्ही जातो तिकडंच कोकोकडं.
सोडायला गेला. त्यांना बोललो मी वरती चला म्हणलं.
नाही इथं आली चहा कॉफी वगैरे पिऊन गेले, कॉफी वगैरे पिऊन गेले.
हा, पण त्यांना बोललो मी ते वरती चला म्हणे, ते म्हणे उद्या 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 येतो, उद्या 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 येतो, असं असं बोलले मला ते.
मी पण बोलले थांबा जेवायला मागवते काहीतरी बनवते लगेच, तर बोलले नाही आम्ही जातो तिकडं बबलीकडं.
हा,
तर म्हणलं जा मग, काय बोलायचं मग आता, जातो म्हणलं.
जाऊ दे मग आता काय.
हा ना, काय नाही बोलली मग, म्हणलं जा. तुम्ही असतं तर केलंच असतं ना आता जेवण,
हा, मी त्यांना म्हणलं माझ्या हातात पिशव्या होत्या हे टमाट्याच्या चिकनच्या, चिकन पण आणलं, पण अर्धाच किलो आणलं होतं बरं का.
त्यांना जायचं. हां तुमची वाट बघत होते, बरेच टाइम बघत होते. मला कपडे आता मी पण आताच आले, 8 वाजले मला दिवसभर.
पण परत आणलं असतं ना ते मग.
पण आणलं असतं ना, मी त्यांना ते पण बोलले पप्पाला सांगू का फोन करून का चिकन आणायला होता, तुमचा फोन घरीच होता, पण म्हणलं सांगू का पप्पाला चिकन आणायला.
तर फोन घरीच होता माझा.
भाकर किती आहे हो?
भाकर काय
सकाळची 1-1.5 भाकर आहे.
बाजेल म्यापुरती मग.
तिला कोमलला दिली असती ना भाकर, आपला जीव त्यांच्यात आणि त्यांचा.
अर मग द्यायचं होतं ना तो.
ती 2 मिनिटं थांबा ना, 5 मिनिटं थांबली फक्त, पळायचंच काम केलं
मग एवढं काय काय जायचं होतं काम होतं.
कोकोला भेटायला.
पण मग भाकर मग असं वाटलं होतं ना, ते बबलीकडे पीठ आहे का नाही काय माहिती बाजरीचं.
आता जीव लागत होता.
जाऊ द्या, करते ना खाते. मी केलं असतं ना पण.
हा, माझं जाऊ दे.
सगळ्या पप्पा मला
ते म्हणे उद्या येते म्हणे.
येईल उद्याला पण मग तेच.
ते बोलली मला उद्या येईन.
आई एक काय बनवलं
किट्टूला घेऊन खेळवायला येणार ती.
हा येईल आता, पण येऊन गेल्या.
हां.
काय
याला कॅडबरी आणली, त्याने सांगितलं ना मला.
हा, त्याला कॅडबरी आणल्या होत्या, त्यानं मला हे केलं सगळं. जाऊ द्या, आग्रह केला, थांबा थांबा काहीतरी बनवते, डाळ भात काही चिकन, उद्या बिर्याणी भात बनवते म्हटलं.
तुला काय आणलं ते आत्यानी? आतूनी? हा.
मग तिला वाटलं असं लेट झाले.
बरं जाऊ दे, ते लहान बाळाकडे गेली भेटायला.
हा मग लहान बाळाकडेच गेले, जाऊ द्या ना मग.
ते जीव लागतो.
हा मग लहान बाळासाठी जीव लागला.
आपला किट्टू सगळं कसं हा ते.
याला याला भेटली, तिला वाटलं असं ना आता बाळाला भेटावा त्याच्यामुळे.
हा.
चला तर आता मी मस्त काय काय बनावं, माझं डोकं चालत नाही. आता सगळ्यात पहिले मी कपडे चेंज करते. आणि पप्पांना आणले चिकन. आता आता चिकन आणलंय बघा, शिजन अर्धा किलोच आणलंय, हे वाढवलं असतं.
मग आता काय करू, चिकन अर्धा किलो आणलं फक्त. ते थांबले असते तर मी अजून वाढवलं असतं.
पप्पाने चिकन आणलंय. आता बिर्याणी भात करू का डाळ भात करू का काय करू, डोकंच चालणार. आणि पप्पाने मेन म्हणजे लसूण नाही आणला, असं टेन्शन होतंय ना मला. हे बघा, मी सांगितलं नाही, फोन पोराजवळ ठेवते घरी.
लसूण मला सांगितलंच नाही तू.
हे बघा टमाटे डबल टिबल डबल टिबल आणले ते याच्यात बी, आणि जे मेन सांगितलंय ते नाही आणलं.
अरे मला वाटलं टमाटेच नाही.
हे काय आता किती काय करायचं, डबल डबल झाले टमाटे.
हा ते डबल डबल झाले. कोथिंबीर डबल आणली.
कोथिंबीर नाही, शेपू ही संपली ती.
शेपू का?
तर हे असं काम आहे त्यांच्यावालं. मग आता खाली उतरायचं किती जेवावर आहे, विशाल गेलेला आहे, त्याला बघते मी बोलून.
खाली लय टेन्शन होतं. बरं दूध दही सगळं आणलंय.
दही तर लागतंयच, मी दही खाते रोज, मला दही लागते.
हा नारळ पाणी आणलंय, दोन नारळ पाणी आणले दोघाला दोन.
किट्टूला एक आणि मला एक.
हा
बरं झालं. चला तर आता किट्टू दादा या इकडे, इकडे या, इकडे या,
इकडे इकडे चाल. आला का?
ये दादा, नारळ पाणी, नारळ पाणी इकडे द्या, इकडे द्या.
त्यात नारळ पाणी, नारळ पाणी, त्यात नारळ पाणी पिशवी दिलं बा.
अजून एक पिलं तुम्ही,
ते नारळ आहे ना वरती घेऊन या आलं ना कधी तर त्याचे ते वजन जास्त होतं.
वजन होतंय. या दादा, या, तुम्हाला ओतून या, ओतून देते, थांबा.
पाणी आणलंय ना?
इकडे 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 दादा, दादा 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 इकडे या, या इकडे इकडे या ना इकडे तुम्ही पण.
ये इकडे.
कालू दे पहिलं मला.
हा
त्याला काढून देऊ पहिले. त्याला ग्लासमध्ये दे बरं का.
दादा,
कालू दे म्हणा.
हा
कालू दे.
ग्लासमध्ये त्याला.
कालू दे म्हणा.
दादा इकडे मी काढते ते, काढते ते दादा. आता आपण हा ब्लॉक इथं चेंज करू. चला मी ग्लास आणा, तुम्ही जा ग्लास आणा, ग्लास आणा ना, दोघाला दोन आणा आपल्याला. असे लयच कमी नारळ पाणी व्हायचं, लय कमी का बरं?
दोन दोन ग्लास आणा. हा हा कमीच आहे. ते पेत नाही ना तुम्ही, फेकून देता ना अर्धे.
नारळ पाणी कोणी फेकत असतं का? बोलायला पटाय पाहिजे तुम्हाला काय.
आता मी लय वेळा पाहिलं पोट भरलं का मग मोठ्याला नारळ पाणी आणा ना, ते जास्त पाणी असतं त्याच्यामध्ये.
खरंच सांगा, तुम्ही पण सांगा, नारळ पाणी कोणी फेकलं? माझं बाळ किती काम करते पाहिजे तुम्ही, सांगा.
मग हे काय
माझे बाळ किती काम करते, माझ्या सोन्याचा टुकला किती काम करतोय.
आई तुला माझ्या शेम घास चाललाय.
द्यायचं त्याला एक सेम ग्लास हा, हे काय दोन्ही सेम ग्लास आहे.
शेम ग्लास आणला, बापरे, दोघाला शेम आणले रे देवा. बाबा तिकडेच पिऊन आलेत, आपल्या दोघाला दोन आणलेत नारळ पाणी. धर
मी आलो पिऊन तिकडून.
घ्या सोना,
हा घे पिऊन.
ओय.
काय नव्हते बरं मी काटा नाही राजा,
याचा काटा आहे.
काटा काटा नाही तो, नारळ पाण्याचं आहे ते.
थांबते हे थांबा, सांडन सांडन थांब थांब, ते मी पिते, थांब थांब, त्याच्यातलं मी पिते, ते मी पिते.
हा ते, हा थांब, तुला दुसरं देतो.
सोना सोना लाट लागत बाई, एकच मिनिटात लाट लागत आहेत. थांबा सोना.
गाळून दे, गाळून दे, एवढं डायरेक्ट होतो नको ना.
नाही त्याच्यात काही नाही,
आई पाणी आले ना.
पाणीवाला आहे सोना, घ्या आता.
आता नाही ना काही.
कसं आहे?
बाली.
भारी आहे, छान छान आहे.
बाली छान छान नाही का?
फिनिश करून दाखव त्यांना. हे बघा एवढं पाणी आता पटकन फिनिश.
हा हे बघ किट्टू कसा फिनिश करतो बघ आता, आहे ना?
हा हा बघा आता. हा थांबा, 1 2 3 4 5, हळूहळू थांबा.
नाही, हळूहळू पिऊ दे, हळूहळू पिऊ दे, हळूहळू पिऊ. हा नाही, दाटून राहते हळू, खोटं खोटं राहते.
खोटं खोटं आहे, खोटं खोटं हे सगळं.
हळूहळू पी.
हळूहळू हळूहळू हळूहळू.
पे. फिनिश झाल्यावर सांग ना तो, तर तू पे, तू पे.
नाही हो द्या माझ्या दादाचं, हो द्या ना सगळं ते. हळूहळू माझ्या सोना, हळूहळू हळूहळू बाबा.
आई बांगली तुझे येल्लो कलरची.
बांगड्यावर लागली होती रात्री जाऊ दे तुला, अशी बांगडी लागली होती ना, याच्यातलं ना हे पडलंय माझं, काय हो हे असतं ना खालून भरलेलं, हे त्या बांगडीला, सोन्याच्या बांगडीला खालून भरलेलं असतंय, तर ते काढलं होतं, निघालंय, तर ते लागली रात्री.
येलो कलरची, येलो कलरची. हा.
मला बोलला तुला सांगितलं होतं ना बांगडी काढून ठेव, रात्री बोल.
<laughs>
<laughs> आता बोलेल तर मला लगेच साडी काढली का लगे बोलत पहिल्या बांगड्या काढ.
हळूहळू पे, हळूहळू. हा
झोपताना मला इतकं टेन्शन झालं, म्हटलं बाई हा अरे बापरे, माझ्या सोन्यानं संपलं.
ये फिनिश, किट्टूने फिनिश केलं बाबा आता.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
ये टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
माझी मम्मा लयच गोडवारी बाळ आहे माझं. चला हा, तर आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
शेअर करा, कमेंट करा, छोटे करा, खूप खूप प्रेम द्या मला.
एवढं मोठं द्या खलात मम्मीला लय.